नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टतर्फे सत्कार. नुकत्याच संपन्न झालेल्या हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष शेख रफिक शेख मेहबूब यांच्यासह सर्व नगरसेवकांचा श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते व संचालकांच्या हस्ते सन्मानपूर्वक स्वागत करून निवडीबद्दल हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ट्रस्ट पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित जनप्रतिनिधींना विश्वास व्यक्त करत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे नेतृत्व यशस्वी ठरो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. नगरविकास, सार्वजनिक सोयीसुविधा आणि धार्मिक स्थळांच्या सुविधांच्या उभारणीसाठी ट्रस्ट आणि नगरपंचायत यांच्यात सकारात्मक भूमिका राहील अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली.
इलियास
समर्थन पठाण.
तू घाल एकदा थंड कर.
सुभाष बलपेवार.
तू हरा काय बोलायला ते तू काय एवढा एवढा काय लय मोठा झाला?
सरदार पठाण या. नगरसेवक
अध्यक्ष. अध्यक्ष.